रवींद्रजी, मुळात म्हणजे सरकारला बहुमत मिळालं, उत्तम असं भाजपला बहुमत या ठिकाणी दिसतंय आणि त्यातून देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री म्हणून एक बळकट चाक महाराष्ट्राला मिळालं आणि प्रदेशाध्यक्षही तितकाच बळकट हवा म्हणून तुम्हाला ही संधी मिळाली. साहजिक आहे, यातून आणखी वेगानं सरकार धावणं, कार्यक्रम पुढे नेणं हे शक्य होणार आहे. पण एकीकडे तुम्ही ज्या जिल्ह्यातून येतात, तुम्ही ठाणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करता, कल्याण डोंबिवली हा तुमचा बालेकिल्ला, तोच बालेकिल्ला हा तुमच्या मित्रपक्षाचा पण आहे, एकनाथ शिंदेचा, जे माजी मुख्यमंत्री आहेत. आणि तिथे रवींद्र चव्हाणांना मिळालेलं बळ म्हणजे एकनाथ शिंदेंना दिलेला शह अशा स्वरूपात बघितलं जाते. तुम्ही कसं बघता?
खरं तर सगळीजणं काय म्हणतात यापेक्षाही माझे आणि आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांचे वर्षानुवर्ष राजकीय जीवनामध्ये आम्ही स दोघंही जीवापासून काम करतो आहे. मी भारतीय जनता पार्टीचं काम करतो आहे आणि ते शिवसेनेचं काम करतात. ते शिवसेना वाढीसाठी काम करतात, मी भारतीय जनता पार्टीच्या वाढीसाठी काम करतो. परंतु तुम्ही कधीच असं पाहिलं नसेल की आमच्या दोघांमध्ये कुठेतरी काही तिढा निर्माण झाला आहे किंवा असं काही झालं आहे का, तर असं कधीच झालं नाही. याचं कारण असं आहे की दोघंही काम करत असताना दोघांच्या मनामध्ये एकच विचार असतो की आपल्याला नक्की काय करायचं आहे आणि त्या दिशेने दोघंही एम ठेवून काम करतो, ध्येय बघून काम करतो. ते त्यांचं ध्येय पकडून काम करतात, मी माझं ध्येय पकडून काम करतो. ते त्यांची संघटना वाढवण्याचा प्रयत्न करतात, मी माझी संघटना वाढवण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यामुळे असं कधीच झालं नाही की आमच्या दोघांमध्ये काही वेगळं काही आहे, असं काहीच झालं नाही. त्यामुळे आपण पाहिलं असेल की महायुतीमध्ये वर्षानुवर्ष आम्ही सगळेजण काम करतो आहे. त्यामुळे महायुतीचा निर्णय एकदा कधी पक्षाने घेतला, वरिष्ठांनी घेतला की आम्ही महायुतीच्या दिशेनेच जाताना तुम्हाला आम्हाला सर्वांना.
नाही पण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.